आज आपण अशा प्रकारे मस्त चमचमीत असं तिखट, गोड, कडवट, आंबट असं सर्व प्रकारचा संगम करून असं मस्त भरलं कारलं करणार आहोत. चला तर बघूया साहित्य. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण अशा कारली भरून करणार आहोत, भरली कारली. चला तर बघूया. मी हे दोन्ही साईडने कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला मध्ये कट करून आतल्या जर कडक बिया असेल त्या काढून टाकायच्यात आणि आपल्याला ही कारली भरून करायची आहेत. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे खोबरं घेतलेलं आहे खिसून अर्धी वाटी, शेंगदाणे घेतले अर्धी वाटी, कढीपत्ता, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, तीळ घेतले दोन चमचे, चिंच आणि इथे मी आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण केलं, त्यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत. ओबडधोबड वाटण केलेलं आहे जाडसर असं मी केलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण हे कट करून घेऊया कारली. ही अशी कारली कट करून घ्यायची पूर्ण. त्यातल्या जर अशा कडक बिया असेल तर काढायच्या, कवळ्या असेल तर ठेवायच्या. तर ह्याच्यात थोड्या कडक बिया होत्या म्हणून मी काढून घेतल्या. आता हे छोटं कारलं, ह्यात कवळ्या बिया तर ह्या तशाच ठेवल्यात मी. तर अशा प्रकारे ही कारली मी कट करून त्याच्या अशा बिया काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे आपण उकडायला घालायचे आहेत, आपल्याला पूर्ण बॉईल नाही करायचे, हा बॉईलच करायचे आहेत. चला तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण ही बॉईल करून घेऊया. आपल्याला हा बॉईलच करायचंय. आता यामध्ये आपण हळद घालणार आहोत थोडी, मीठ घालणार आहोत थोडं आणि चिंच ही आत्ताच आपण घालणार आहोत. एक लिंबा एवढी चिंच घालायची आहे, म्हणजे चिंचेचा आंबटपणा कारल्यामध्ये चांगला मुरणार तो आणि कारलं आपलं कडवट होणार नाही. तर आपण हे हाफ हाफ बॉईल करणार आहोत. सो हा बॉईल करून घेऊया आपण कारलं. आता आपली कारली चांगली शिजेपर्यंत, हा बॉईल होईपर्यंत आपण मसाला करण्यासाठी शेंगदाणे भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्याला हे खमंग भाजायचे शेंगदाणे.
शेंगदाणे अर्धवट थोडे भाजून झाले की त्यातच खोबरं आणि तीळ सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. आपल्याला हे तीनच भाजून घ्यायचे आहेत, खोबरं, शेंगदाणे आणि तीळ, कारण आपण इथे हिरवी मिरची दोन ते तीन हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीरीचं जाडसर वाटण केलेलं आहे. लसणाच्या मी सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहे, हे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. त्यामुळे इथे आपल्याला फक्त हे जाडसर, खूप असं फाईन नाही करायचं, जाडसरच आपल्याला मिक्सरमध्ये शेंगदाणा, शेंगदाणे, खोबरं आणि तिळाचं मिक्सरला आपण हे छान झाल्यावर करून घेणार आहोत. आता मस्त शेंगदाणे आपले छान भाजले, तडतड आवाज येतोय. आता ह्याच्यातच थोडं खोबरं मी घेतले, दोन ते तीन चमचे, ते घालूया, ते सुद्धा भाजू. आणि दाण्या तीळ पण मी दोन चमचेच घेतले होते, आपले पोहेचे चमचा, हे सुद्धा छान करून घेऊया आपण. आता आपण हे छान वाटून घेतले, भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे जाडसर वाटून घेऊया. आता हे आपण छान असं जाडसर वाटून घेतले, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्येच आपल्याला मसाले घालणार आहे आपण. लाल तिखट घालूया दीड चमचा, हळद घालूया अर्धा चमचा, थोडा गरम मसाला घालूया, धना जिरा पावडर घालूया एक एक चमचा जिरा पावडर, किंचित कांदा लसूण मसाला घालूया आपण एक चमचा, मीठ घालूया. मग अशी पण आपण कारल्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर आता बेतानेच घालायचं. आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करूया हे आपण. आता ह्यातच आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि ह्यामध्ये किंचित आपण तेल घालणार आहोत. आता दोन टीस्पून तेल घालूया आपण ह्या मसाल्यामध्ये, म्हणजे हे आपल्याला आत कारल्यामध्ये स्टफ करायचे आहेत, भरणार आहे आपण कारल्यामध्ये हे. त्यासाठी आपण ह्यामध्ये दोन चमचे तेलही घालूया.
असा मसाला आपण रेडी केलेला आहे. ही अशी कारली आपण हाफ बॉईल करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता अशी करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मसाला भरूया. हा जो मसाला आपण केलेला आहे हा ह्याच्यामध्ये भरूया. दाबून दाबून भरायचा. असं सर्व कारल्यामध्ये आपण असा भरून घेऊया. असा आपण कारल्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. एवढा मसाला उरलेला आहे, आपण फोडणीला हा वापरणार आहोत. तर चला मी आता पॅन गरम करायला ठेवलाय गॅसवर. आता आपण तेल घालूया, दोन ते तीन चमचे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण ह्यामध्ये एक चमचा मोहरी घालूया. मोहरी आपली छान तडतडली. इथे जिरे घालूया, कढीपत्त्याची पाने घालूया, पाच सहा हिंग घालूया. आणि हे जे वाटण केलं होतं आपण लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं ते घालू. हिरवी मिरची मी दोन ते तीनच वापरलेले आहे. लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या आहेत. आलं नाही वापरलंय मी. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसणाचंच वाटण आहे हे. आता आपलं हिरवी हिरवी मिरची आणि लसणाचा कच्चेपणा आपण छान परतून दूर केलेला आहे. आता यामध्ये हा मसाला घालूया आपण, जो उरलेला होता आपला कारल्यामध्ये भरलेला मसाला. ह्यामध्ये सर्व मसाले घातलेत आपण, त्याच्यामुळे आपल्याला आता इथे मसाले नाही घालायचे. आणि स्टफ केलेली कारली घालूया.
आणि गॅस लो टू मीडियम करून आपल्याला छान वाफ द्यायची आहे झाकण ठेवून. आता दोन मिनिटं झालेली आहेत, बघू आपण आपलं कारलं कसं झालेलं आहे. मस्त झालेलं आहे. आता हे आपण छान मिक्स करूया. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे कारली शिजून घेतली होती चिंचेच्या पाण्यामध्ये, ते पाणी किंचित घालणार आहोत. त्यात मीठ पण होतं आणि चिंचेचा पूर्ण अर्क उतरलेला आहे. आणि आपण गूळ गूळही घालणार आहोत, एक गुळाचा खडा. चिंच गुळाची टेस्ट कारल्याला अप्रतिम लागते. आपण चिंचेच्या पाण्यातच कारली करून घेतलेली होती, ते पाणीच वापरलेलं आहे आणि आता गूळही घातलेला आहे, त्याच्यामुळे अगदी आपलं छान कारलं भरलं कारलं मस्त होणार आपलं स्टफ. आता आपल्याला काय करायचंय, मस्त झाकण लावून छान होऊन द्यायचे ते दहा मिनिटं, कारण आपण ऑलरेडी शिजून घेतलेले आहेत. दहा मिनिटं वाफ देऊन घेऊया आपण आता, म्हणजे ह्या मसाल्याचा पूर्ण अर्क उतरेल गुळाचा वगैरे, आणि आंबट गोड तिखट अशी मस्त चमचमीत कारली आपली होणार. तर आता आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं वाफ देऊया. आपण ही चिंच जी आपण कारल्यामध्ये छान शिजून घेतली होती ती सुद्धा मी चांगली हाताने कुस्करून घेतली आणि चोथा चोथा फेकून त्याचा हा तुम्ही बघू शकता कोळ काढलेला आहे, तो सुद्धा घालूया आपण, कारण चिंच चिंचचा कोळ खाली तसाच होता, तो सुद्धा मी करून घेतलेला आहे, यामध्ये घातलेला आहे. बघू शकता कशी झाली आपली कारली, मस्त चमचमीत फ्लेवरफुल, सुगंध पण अगदी अप्रतिम सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. चला आता बघूया, दहा मिनिटं झालेले आहेत.
बघू शकता कशी झालीत आपली मस्त. आपण आधीच हाफ बॉईल करून घेतले होते, त्यामुळे असे मसाल्यामध्ये शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता कशी झाली आपली कारली चमचमीत, आंबट, गोड, तिखट, कडवट, अगदी सर्व सर्वाचा संगम म्हणजे हे चमचमीत कारलं अप्रतिम झालेलं आहे. चला आता आपण काढून घेऊया. आज आपण मस्त झणझणीत भरलेलं कारलं ही रेसिपी के करून दाखवलेली आहे. ही रेसिपी पारंपरिक आहे. मस्त मसालेदार खमंग, पोळी बरोबर भाकरी बरोबर अप्रतिम लागते. छान मसाले आणि थोडं गोड तिखट चवीचा सुंदर मिलाफ या डिशला देतो. खास चमचमीत टेस्ट, कमी तेलात तयार होणारी, प्रत्येक घासात झणझणीत आणि स्वादिष्ट चव, डब्यात नेण्यासाठी अगदी योग्य भाजी ही भरलेली कारली एकदा करून बघा, सगळ्यांनाच आवडेल अशी ही मी करून दाखवलेली आहे तुम्हाला. चमचमीत मस्त भरली कारली अगदी अप्रतिम स्वादाची झालेली आहे. आणि जो कारली खाणार नाही अशी भाजी केली तर तो कारली खायला सुरुवात करणार. आणि कारल्याचे अगदी गुणधर्म भरपूर आहेत, त्याच्यामुळे ती शरीरात जाणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कारली ही सर्वांनीच खावी. त्यासाठी अशा टेस्टी कारली बनवली तर सर्वजण आवर्जून खाणार, न खाणाराही कारली खायला सुरुवात करणार. अशी अप्रतिम कारली चमचमीत करून दाखवलेली आहे. मस्त छान मसाले, त्यात चिंच गुळ वगैरे घालून सर्व संगम तयार केलेला आहे आपण ह्या कारल्यामध्ये. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी रेसिपी? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, कमेंट करा छान छान. Thank you.